जगाला शांततेचा आणि करुणेचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी पूर्ण देशभर हा मुक्तीचं आंदोलन चालू आहे. इतक्या वर्षापासूनचा हा लढा चालू आहे, पण ते अनागारिकापासून आजही तो लढा चालू आहे. अनेक पूर्ण देशामध्ये अनेक संघटनेनं त्याला या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. प्रत्येकाचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. आजही आमचे नेते सन्माननीय रवींद्रदादा सोनकांबळे यांच्या नेतृत्वाखाली सरांना काल सांगितलं की दर आठ दिवसाला आपला या ठिकाणी मोर्चा चालू आहे, आंदोलन चालू आहे, निवेदन चालू आहे. म्हणजे ही जी चळवळ आहे बंद करू द्यायची नाही, दर आठ दिवसाला सुरूच राहिलं पाहिजे, है की नाही? आणि मग दर आठ दिवसाला सुरू राहिलं तर कलेक्टर साहेबाला त्याची जाग येईल, ठीक आहे. त्यासाठी हे आंदोलन आपलं चालूच पाहिजे. मग बाबासाहेबांच्या कृपेमुळं हे सर्व घडत आहे. म्हणून असं म्हटलेलं आहे की जीवन कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, हे तुमचं तुम्ही ठरवायचं. जीवन कसं जगायचं, कणत कणत म्हणजे दुःखानं आणि गाणं म्हणत म्हणजे आनंदानं. जीवन कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुमचं तुम्ही ठरवायचं. जीवन कसं जगायचं, अर्धा पेला भरलेला आहे, अर्धा पेला रिकामा आहे. अर्धा पेला भरलेला व्हायचंय की अर्धा पेला रिकामा व्हायचंय, तेही तुमचं तुम्ही ठरवायचंय. जीवन कसं जगायचंय, कणत कणत की गाणं म्हणत. वाटेवर काटे असतात हे सत्य आहे, वाटेवर काटे असतात हे सत्य आहे, वाटेवर फुलंही असतात हे कुठं खोटं आहे. वाटेवरचे काटे व्हायचे की वाटेवरचे फुलं व्हायचे हेही तुमचं तुम्ही ठरवायचंय. जीवन कसं जगायचंय, कणत कणत की गाणं म्हणत, हेही तुमचं तुम्ही ठरवायचं. मला असं म्हटलं की परीक्षा देण्या बुद्धीला घोटावे लागते, परीक्षा देण्या बुद्धीला घोटावे लागते, मिरची बरोबर मिठाला वाटावे लागते, पोळीला गोल करण्यासाठी लाटावे लागते, आणि हे सर्व शिकण्यासाठी आमच्या कांबळे सोनकांबळे साहेबांना भेटावे लागते, भेटावे लागते, भेटावे लागते. काल सरांनी फोन केला आणि सर म्हणजे एखादं गाणं तयार करा, थोडंसं आठवलं म्हणून लिहिलं. बुद्ध गया विहारासाठी धरली सडक, बुद्ध गया विहारासाठी धरली सडक, चला रे तडक विहारासाठी चला तडक, चला तडक विहारासाठी चला तडक. कलेक्टर ऑफिस वरती मोर्चा धडक, या कलेक्टर ऑफिस वरती मोर्चा धडक, अरे चला रे तडक विहारावरती चला तडक, ओ चला तडक त्या विहारावरती चला तडक. तुमच्या ताब्यात मंदिर, तुमच्या ताब्यात मंदिर बुद्धगयेच सुंदर, तुमच्या ताब्यात मंदिर बुद्धगयेच सुंदर. द्या ताब्यात आमच्या, द्या ताब्यात आमच्या बौद्ध घुसतील अंदर, द्या ताब्यात आमच्या बौद्ध घुसतील अंदर.
बोध बंधूनो चला आता होऊया कडक. कडक झाल्याशिवाय होत नाही. बोध बंधूनो चला आता होऊया कडक, अरे चला तडक, विहारावरती चला तडक, अहो चला तडक, त्या विहारावरती चला तडक. महाबोधी विहार राजे झाले बिहार. विहारामुळे विहार हा मराठी शब्द आहे आणि बिहार हा हिंदी शब्द आहे. आणि म्हणून महाबोधी विहार राज झाले बिहार, अंताचा सहार नसता होईल प्रहार, अंताचा सहार नसता होईल प्रहार. बिहारच्या त्या समितीचा नको कायदा भडक, त्या बिहारच्या त्या समितीचा नको कायदा भडक. अरे चला रे तडक, त्या विहारावरती चला तडक, अहो चला तडक, त्या विहारावरती चला तडक. करा मागण्या त्या पूर्ण बोधी वृक्षाचं पर्ण, करा मागण्या त्या पूर्ण बोधी वृक्षाचं पर्ण.
घोडके सर, तुमची होऊ द्या कविता एक. कविता होऊ द्या तुमची एक.
द्या बोधांच्या ताब्यात, द्या बोधांच्या ताब्यात तिथला हटवा सवर्ण, द्या बोधांच्या ताब्यात तिथला हटवा सवर्ण. सवर्ण म्हणजे ब्राह्मण. विहार आमचा प्राण आहे नका करू पडक, ते विहार आमचा प्राण आहे नका करू पडक. अरे चक चला विहारावरती जाऊ तडक. वारे बिहार सरकार, वारे बिहार सरकार, त्यांचा अजब कारभार. वारे बिहार सरकार, त्यांचा अजब कारभार. भारतात भीमाचा समिती कराती पार, भारतात कायदा भीमाचा समिती कराती पार. सत्यासाठी आज सारे फोडू खडक, त्या सत्यासाठी आज सारे फोडू खडक. अरे चला तडक, त्या विहारावरती चला तडक, अरे चला तडक, त्या विहारावरती चला तडक. म्हणून असं म्हटलेलं आहे की बरं झालं भीमराव तुम्ही झाले पैदा, बरं झालं भीमराव तुम्ही झाले पैदा, आजवर आम्ही किती भरला वायदा. बरं झालं भीमराव तुम्ही झाले पैदा, आजवर आम्ही किती भरला वायदा. तुम्हीच तर लिहिला या देशाचा कायदा, आणि त्यामुळे झाला आम्हा साऱ्यांचा फायदा, त्यामुळे झाला आम्हा साऱ्यांचा फायदा. जय भीम.
धन्यवाद आदरणीय झोडपे सर. यानंतर मी अरुण कुमार लेमाडे सरांना विनंती.